तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.
राज्याचं राजकारण वेगवेगळ्या वळणावर असतं. गेल्या काही दिवसात राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं निधन झालं. माझ्याबरोबर महाळुंगे गणाच्या म्हणजेच महाळुंगे पंचायत समिती गणाच्या घड्याळाच्या उमेदवार अश्विनीताई तरस आहेत. बऱ्याच वर्ष समाजसेवेत असणारी एक महिला, असणारी एक भगिनी असं खेड तालुक्यात त्यांची ओळख आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
अजितदादा गेले, तुमच्या पक्षाचे सर्वोच्च नेते, श्रद्धांजली म्हणून काय शब्द वापराल, दादांना काय भावना व्यक्त कराल?
हो. अजितदादा आपणा सर्वांना सोडून गेले, त्यामुळं आज आपला पूर्ण महाराष्ट्र पोरका झालाय. दादांच्या जाण्याने जी आपल्या महाराष्ट्राच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या राजकारणात जी उणीव निर्माण झाली आहे ती कोणीच भरून काढू शकत नाही.
ताई, मी अडवतो तुम्हाला आत्ता.
तरी आ,
शंभर टक्के उणीव कुणीच भरून काढू शकत नाही. मात्र दादांचा जर विचार केला तर असं सांगितलं जायचं की आपल्या एकवीस तालुक्यातील, पुणे जिल्ह्याच्या कुठल्याही तालुक्यातील कुठल्याही सहीसाठी दादांकडे जायला लागायचं.
हम्म, हम्म.
तुम्ही आधीपासून दादांच्या जवळचे होतात. दादांचा असं तुमचा कधी काही खाजगी काही कामानिमित्त काही?
हो, आत्ता रिसेंटली दादा आठवडाभरापूर्वीच हे आज आपण ज्या ठिकाणी बसलोय या ऑफिसच्या उद्घाटनाला इथं आले होते. खूप वराळ्यामध्ये शरद बुट्टे यांचा जेव्हा प्रवेश होता त्यावेळेस त्यांनी पहिली भेट आमच्या सावरदरी गावाला दिली होती.
ओके, आणि मग सभेला दादा गेले.
आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होतं. हो, त्यावेळेस जवळजवळ पहिले ते भाषण करणार नाही असं गाडीत म्हणत होते, पण इथं जमलेला जनसमुदाय पाहून जवळजवळ वीस मिनटं दादा आमच्यासोबत होते, आमच्यासोबत अगदी घरातल्यासारखं बोलले. त्यामुळं आज ते नाही आहेत ना, जसं काय प्रत्येक घराला सुतक पडले, प्रत्येक घरातला एक माणूस गेलाय असं वाटतंय.
निश्चितच आमच्या इतिहास भावना आहेत. ताई, आज दादा असते तर तुम्ही दादांच्या नावाने मतं मागितली असती, त्याच्याबद्दल वादच नाही, किंवा दादा स्वतः प्रचाराला आले असते.
हो हो
मात्र आज दादा नाही आहेत तरी पण भावनेत का होईना मतदान मागताय.
हो.
जनता तुम्हाला पाठिंबा देते का? काय सपोर्ट काय मिळतोय?
जनतेचा खूप पाठिंबा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मरावे परी कीर्तिरूपे उरावे. माणूस गेलाय पण त्याची कीर्ती आता आपण सगळ्यांनी अनुभवली आहे. आज अगदी विरोधी पक्षसुद्धा दादांचे स्टेटस आणि दादांच्या आठवणीने हळहळतोय.
हळहळतोय.
प्रत्येकाने स्टेटस ठेवलेत, प्रत्येकजण दादांसाठी रडतोय हाय मोकलून. त्यातच सर्व आलं.
सत्य आहे.
ते सगळं दादांच्या कार्यामुळं, त्यांनी आपल्या महाराष्ट्राला जे ते पालक म्हणून लाभले ते सगळं त्यामुळे.
ताई, दादांबद्दल बोलणं झालं आपलं. नाणेकरवाडी म्हाळुंगे गटाबद्दल बोलतो, विचारतो. तालुक्यातला सर्वात जास्त पैशावाला गट अशी तुमच्या तालु गटाची ओळख आहे.
हो.
कशी झाली, काय झाली, कोणी केली मला माहिती नाही. आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला जे प्रश्न समोर दिसतात ते आम्ही विचारतो.
हम्म.
त्या गणातील एका गणातील म्हाळुंगे गणाच्या तुम्ही उमेदवार.
हो.
आमदार दिलीप मोहिते पाटील आत्ताच तुमच्यासोबत होते, माझे आमदार दिलीप मोहिते पाटील. मला एक सांगा, तुमच्या गणाच्या नेमक्या समस्या काय आहेत?
माझ्या गणामध्ये काही भाग औद्योगिक विका औद्योगिक वसाहतीचा आहे, तर काही शेती शेतकी शेती विभाग आहे सगळा. तर काही भागामध्ये जरी औद्योगिकरण झालंय तरी अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की मूलभूत सुविधा इथं नाही आहेत. जसं की पाणी, रस्त्यांच्या सोयी नाही आहेत. काही ठिकाणी लोकांना आरोग्याच्या सुविधा व्यवस्थित नाही आहेत, त्यांना लांबच्या गावी याच्यासाठी जावं लागतं.
कदाचित गेले अडीच वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषदेवर सत्ता नव्हती, प्रशासक होते, म्हणून ही परिस्थिती असेल.
हम्म, हम्म, हम्म.
मात्र आता मला एक सांगा, तुम्हाला नेमक्या अशा कुठल्या समस्या मुख्य अशा वाटल्या? तुम्ही भगिनी आहात, महिला आहात.
मला तसं पाहता तर मूलभूत गरज असलेली पाण्याची समस्या अतिशय महत्त्वाची वाटते. काही गावाला गावामध्ये पाणी आहे तर ते शुद्ध नाही, पिण्यायोग्य पाणी नाही. काही गावामध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही.
आशियातल्या सर्वात मोठ्या एम I D C बद्दल आपण बोलतोय.
काही का
गेली एक वर्ष आमदार बदललेले आहेत आणि जर आशियातली सर्वात मोठी एम I D C ह्या दुर्दैवी परिस्थितीत जगत असेल, सॉरी बोला,
तर ह्या गोष्टी खरंच मला सुद्धा माहिती नव्हत्या, कारण मी एक गृहिणी होते. मी आज माझ्या गृहिणी भगिनींचं नेतृत्व करण्यासाठी, सगळ्यांची सेवा करण्यासाठी या राजकारणात मी पडली आहे. मला कसल्याही प्रकारचे राजकारण करायचं नाही, मला समाजकारण आणि समाजसेवा हाच माझा एक मेन उद्देश आहे.
पिंड आहे.
मी जेव्हा बाहेर पडले गाव भेट दौऱ्याच्या निमित्ताने, माझ्या गणामध्ये ह्या अशा समस्या असतील म्हणून मला विश्वास बसत नव्हता. कारण घर बसल्या आपल्याला कसं वाटतं की आपण ज्या सुविधा अनुभवतोय त्या सगळ्यांना असतील. जेव्हा बाहेर फिरतो, लोकांच्यात जातो, तेव्हा आपल्याला प्रत्येकाच्या समस्या कळतात.
तुमचे पती सोमनाथ दादा तरस, त्यांना आधीपासून मी सुद्धा ओळखतो. त्यांचा किती पाठिंबा मिळतो तुम्हाला पती म्हणून किंवा पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत कायम कार्यकर्त्यांचा घोळका असतो?
हो. ॲक्च्युली सांगायचं तर माझ्या पतींना पहिल्यापासूनच समाजकारणाची आवड आहे. कुठलंही पद प्रतिष्ठा काही नसताना ते समाजाच्या उपयोगी आपण कसं येऊ ह्याच्या नेहमी प्रयत्नात असायचे. त्यांना कधीच कुठल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती. कामं केली तरी स्वतःचं नाव तिथं द्यायचं हे तर त्यांना बिलकुल आवडत नाही ह्या गोष्टी. ते म्हणजे काम करण्यावर भर देतात किंवा लोकांच्या आपण कसं हो.
परिवाराकडनं, संपूर्ण परिवाराकडनं, तरस परिवार फार मोठा आहे, साथ मिळते राजकारणात?
हो, भरपूर साथ मिळते. माझं पूर्ण कुटुंब माझ्या मागं उभं आहे आणि पूर्ण कुटुंबच कशाला म्हणायचं तर माझं पूर्ण गाव आज माझ्या मागं उभं आहे. या गोष्टीचा मला जास्त अभिमान आहे. गावामध्ये पंधरा वीस वर्ष प्रत्येक गावामध्ये असतंच थोडंफार राजकारण, पण आज आमच्या गावाला ही पहिल्यांदाच संधी भेटली. त्यामुळं पूर्ण गावाने ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून पूर्णपणे माझ्या मागं ठामपणे उभे आहे.
तुम्हाला तुमच्या गावकऱ्यांवर विश्वास आहे असं जर आपण पकडलं तर शंभर टक्के.
हो हो.
तुम्हाला शुभेच्छा. शेवटचा प्रश्न विचारतो. आव्हानं प्रत्येक माणसासमोर असतात, तुमच्यासमोरही आहेत.
हम्म.
विरोधक उमेदवार प्रत्येक उमेदवारासमोर असतात, तुमच्यासमोरही आहेत.
हम्म.
विरोधकांबद्दल काय म्हणाल?
तसं पाहता आत्तापर्यंत पाहायचं तर आम्ही जसं उभं राहिलो, आज मी चार महिने लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
मला माहिती आहे तुमच्या दोन वेळा फेऱ्या झाल्यात, दोन वेळा, तीन, अडीच तीन वेळा झाल्यात जवळपास,
हो. तसं पाहता गणेश भाऊ गेली दहा वर्ष हे करतात, ते चालू आहे त्यांचं. पण मी खोटं बोलणार नाही, कारण मला खोटं बोलायला आवडत नाही. मी रिसेंटलीच मी स्वतः, माझे पती पहिल्यापासून होते समाजकारणामध्ये आणि आमचा काही हेतू नव्हता की असं काही लढवायचं.
मात्र तुम्ही उशिरा आलात.
हे अचानक योग आलाय, अचानक संधी चालून आली आहे, त्यामुळं आम्ही त्यात सहभागी झालो आहे. आणि काही गोष्टी अशा पण असतात जिथं आपल्या समाजाची सेवा करायची तिथे आपल्या पद लागतं.
शंभर टक्के.
हां, तर मग काही कामे पदाशिवाय होत नाही, मग त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व झालो आहे. आणि अशा वेळेमध्ये पूर्ण सगळ्यांचा पाठिंबा चांगला आहे. विरोधकांचं मी जेव्हा प्रथम राजकारणात पडले, आत्तापर्यंत कुणीच नव्हतं, कुणीच फिरत नव्हतं आपल्या अपोजिटमध्ये. आता जस्ट निवडणुकीला आठ ते दहा दिवस राहिल्यावर विरोधकाचं नाव पुढं आलं आहे. मी स्वतः प्रत्येक माणसापर्यंत आज चार चार वेळा पोचली आहे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. घरभेटी दोन दोन वेळा माझ्या झाल्यात.
अच्छा,
आणि खरंच मला म्हणजे सुरुवातीला जेव्हा चाललं होतं की निवडणुकीची तारीख लवकर डिक्लेअर होणार, त्यावेळेस असं वाटायचं मी लोकांपर्यंत पोचले नाही, मला गेलं पाहिजे पहिलं, म्हणजे मी त्या पात्रतेची अजून झाले नाही आहे. तसं आता मी स्वतःवर कॉन्फिडंट आहे की मी प्रत्येक माणसापर्यंत पोचली आहे, प्रत्येक माणसं हो हो पोचली.
मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. विरोधकांबद्दल मत काय?
आता विरोधकांना मी जास्त काही बोलणार नाही, पण त्यांनी स्वतः ओळखून घ्यावं त्यांनी किती कितपत प्रचार केला किंवा कितपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेत. लोकांपर
कितपत कितपत या शब्द अडवतो मुद्दाम, कितपत या शब्दाचा अर्थ काय, खालच्या दर्जाचा की कसा?
नाही, लोकांच्या समस्या किती जाणून घेतल्यात हे महत्वाचं आहे.
मी मुद्दाम हा शब्द वापरतो.
कारण आपण आज ह्या ठिकाणी उभं राहिलोय म्हणजे आपल्याला लोकांची सेवा करायची आहे, लोकांसाठी काम करायचे. तुम्ही प्रचार करणं म्हणजे नुसतं फिरणं नसतं, तर प्रत्येक भागामध्ये काय समस्या आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं.
शंभर टक्के.
तर आता त्यांनी सो काही उमेदवार समोरचा आत्तापर्यंत लोकांना माहीत पण नाही आहे, त्यामुळं मी काही सांगणार नाही. कुठलंही काम करताना तुम्ही कुणीही असाल, मी कोणाचं नाव पण घेणार नाही. माणसाची कुठलंही काम करत असताना नियत चांगली पाहिजे. तुम्ही कुठल्याही लेवलचे असो, कुठं काही असो, काम करण्याची इच्छा पाहिजे तरच तुम्ही समोर या, असं मी सांगते.
एका शब्दात तुम्ही जाणवून दिलं जे काही जाणवायचंय, जाणून द्यायचंय तुम्हाला.
हं.
तुम्ही कुणीही असा, तुमची नियत चांगली असू द्या. ताईंच्या एका शब्दावर मला एक वाक्य आठवतं, खाली कुणाचं लक्ष असो ना असो, वरती ते जे देवबाप्पा बसतात ना त्यांचं मात्र सर्वांकडे लक्ष असतं. असो अश्विनीताई, तुम्हाला मनापासून भावी काळासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्याकडून तुमच्या गणातीलच काय, तुमच्या गटातील आणि या तालुक्यातील सर्व समस्या कायम सोडवल्या जाव्यात म्हणून सुद्धा मनापासून शुभेच्छा.
हो.
या होत्या अश्विनीताई तरस. येत्या सात तारखेला घड्याळाला हातात घालून नागरिकांची सेवा करण्यास त्या तुमच्याकडनं मतदान मागतायत. जनता जनार्दन ठरवते की मतदान कोणाला करायचं. जनता फार हुशार आहे. मात्र ज्या लोकांकडे विकासाचा दृष्टिकोन आहे त्यांना निश्चित मतदान करा, कारण विकास आहे तर तालुका आहे, विकास आहे तर जिल्हा आहे आणि विकास आहे तर राज्य आहे. Cameraman Sachin Bhandari sir, Siddhesh Karnawat, Focus Maharashtra, Rajgurunagar, नऊ एम बी.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.